जालना ओबीसी विभागाच्या वतीने विविध मागण्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. आज दिनांक 23 सोमवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की न्यायप्रविष्ट ओबीसी आरक्षणाचा मुद्दा त्वरित सोडवावा, स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका त्वरित घेण्यात याव्यात. आगामी काळात सर्वच निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी जालना यांना देण्यात आले आहे. यावेळी राजाभाऊ देशमुख, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी जालना, अण्णासाहेब खंदारे, प्रदेश प्रतिनिधी, मध्य प्रदेश, अविनाश चव्हाण, राजेंद्र राख, वरिष्ठ जिल्हाध्यक्ष, शिवप्रसाद चितळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष, रामजी कुराडे, प्रदेश सरचिटणीस, कल्याण तरडे, तालुका अध्यक्ष अंबड, अब्दुल रफिक सर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जालना, नंदाताई पवार, महिला जिल्हाध्यक्ष जालना, लक्ष्मण बोंबले, जिल्हा सचिव ओबीसी जालना इत्यादींची यावेळी उपस्थिती होती.
जालना जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाअंतर्गत आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलंय की ह्या राज्यातलं ओबीसीचं जे आरक्षण आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, ते न्यायप्रविष्ट आहे. ते न्यायप्रविष्ट हे आरक्षण आहे, ताबडतोब त्याचा निकाली काढावा सरकारने खालच्या आणि वरच्या. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, हे सरकार घेण्याच्या मनस्थितीत नाही आणि त्या निवडणुका बी ताबडतोब घ्याव्यात अशी आमची इच्छा आहे. आणि ज्या निवडणुका इथून पुढे राज्यात आणि देशात होतील त्या बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी आमची ओबीसी विभागामार्फत आजची मागणी होती आणि ते निवेदन आम्ही कलेक्टर थ्रू वर मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना पाठवलेलं आहे.
प्रशासन काय आश्वासन?
प्रशासनाने आम्ही पाठवू एवढंच आश्वासन दिलं.
काय नाव आपलं?
मी राजेंद्र राख, अखिल भारतीय काँग्रेसच्या ओबीसी विभागाचा राष्ट्रीय समन्वयक.